नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त गरमागरम स्वीट कॉर्न कटलेट बनवणार आहोत. हे स्वीट कॉर्न कटलेट लहान मुलांपासून ते अगदी मोठेसुद्धा आवडीने खातील इतकं हे चविष्ट तयार होतं. हे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मग मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकता. बड्डे किंवा मग घरातल्या छोट्या पार्टीसाठी एकदम उत्तम पर्याय आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर अगोदरच हे तयार करून आयत्या वेळेस तळून घेऊ शकता. कटलेट तळण्या अगोदर तयार करून हवाबंद डब्यात एक दोन तीन दिवस तुम्ही स्टोअर करून डीप फ्रीजरला ठेवू शकता. मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कटलेट बनवण्यासाठी इथे मी दोन बटाटे शिजवून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. दोन वाट्या मका मी सात ते आठ मिनटं शिजवून नितळवून घेतलेले आहेत, पाणी ठेवायचं नाही. एक मोठा कांदा बारीक चिरून, एक मोठी मिरची तीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक गाजर हे सुद्धा मी किसून घेतलेलं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आठ नऊ लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि आठ नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ, एक चमचा धना पावडर, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्ध लिंबू आणि एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे. आणि आपल्याला इथे तीन ब्रेडचे क्रम करून घ्यायचे आहेत. तीन ब्रेड मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी मी पोह्यांची पावडर करून घेतलेली आहे. आपण जे नाश्त्यासाठी पोहे बनवतो तेच पोहे मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत किंवा मग तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता इथे आपण स्वीट कॉर्न मिक्सरमधून फिरवून घेऊयात. हे आपल्याला पल्स मोडवरती फिरवून घ्यायचे आहेत, जास्त फिरवायचे नाहीत, असे जाडसरच आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे पहा, आता एका मोठ्या बाउलमध्ये मी शिजवून घेतलेले बटाटे किसून घेतलेले आहेत, हे पहा, आणि हे बारीक करून घेतलेले स्वीट कॉर्न यामध्येच आपण आता ह्या भाज्या घालून घेऊयात. फक्त लक्षात ठेवा, स्वीट कॉर्न एकदम कोरडे करून घ्यायचे आहेत. जर पाणी राहिलं तर हे जास्त ओलसर होईल. आता यामध्ये आपण हे तयार करून घेतलेलं वाटण घालून घेऊयात आणि हे चवीप्रमाणे मसाले घालून घेऊयात. त्याचबरोबर आपण यावर अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबामुळे चव छान येते.
आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं पोह्यांचं पीठ घालून घेऊयात. अगदी छोटे तीन चार चमचेच आहेत. लगेचच आपण तीन ब्रेडचे क्रम घालून घेऊयात. हे आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे मळताना आपल्याला जर जास्त पातळ वाटलं तर तुम्ही अजून थोडं ब्रेड क्रम किंवा मग पोह्यांचं पीठ घालू शकता. या मिश्रणामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायला विसरले होते, मी लगेचच घालून घेते. कोथिंबीर जरूर घाला, कारण कोथिंबीरमुळे चव छान येते. भरपूर म्हणजे एक मूठभर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. पुन्हा आपण हे छान मळून घेऊयात. माझं हे एवढ्यामध्ये छान घट्ट होतंय. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडं पोह्यांचं पीठ घालून मळून घेऊ शकता. हे पहा, हे छान घट्ट झालेलं आहे. याचा कटलेट करून घेता येईल. आता हात स्वच्छ धुवून हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण याचे कटलेट करून घेऊयात. मध्यम साईजचेच आपल्याला कटलेट एकसारखे करून घ्यायचे आहेत. मी याचे कटलेट गोल करून घेणार आहे. तुम्हाला दुसरा कोणता आकार करायचा असेल तर तुम्ही तो करून घेऊ शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित असे आपल्याला हे कटलेट करून घ्यायचे आहेत. हे पहा, हा कटलेट तयार झालेला आहे. असेच आपण बाकीचे सगळे कटलेट तयार करून घेऊयात. हे कटलेट बनवून झाल्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या ठिकाणी फक्त तांदळाचं पीठ वापरू शकता. आता यामध्ये अगदी थोडं अर्धी वाटी पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. याचा आपल्याला एक घट्टसर असं बॅटर करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून ते सुद्धा मिक्स करून घेऊयात. हे पहा, हे तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आणि थोडेसे आपल्याला ब्रेड क्रम घ्यायचे आहेत. पुन्हा मी पाच सहा ब्रेडचे क्रम करून घेतलेले आहेत. आता मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणामध्ये तयार करून घेतलेले कटलेट घालून घेऊयात. व्यवस्थित आपल्याला घोळून घ्यायचं आहे, त्यामुळे ते थोडंसं ओलसर होईल आणि हे ब्रेड क्रम त्याला छान असे चिटकले जातील. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असे हे ब्रेड क्रम तुम्ही लावून घ्या सगळ्या बाजूने. हे पहा, अशा पद्धतीने आपण सगळे कटलेट करून घेऊयात.
इथे आपले हे कटलेट करून झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. हे तळून घेण्यासाठी अगोदरच मी तेल कडक गरम करून घेतलेलं आहे. कटलेट तळताना एक लक्षात घ्या, एकदम कडक गरम तेलामध्येच आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरती कमी गरम तेलामध्ये जर हे कटलेट सोडले तर ते तेलामध्ये विरघळू शकतात, त्यामुळे अगदी कडक गरम तेलामध्ये हे कटलेट तळून घ्या. कडक गरम तेलामध्ये कटलेट मस्त वरून कुरकुरीत असे तयार होतात. कटलेट सोडल्यानंतर थोडे वरती तरंगायला लागलेत की आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. कटलेटची वरची बाजू तेलामध्ये जर डीप होत नसेल तर अशा पद्धतीने झाऱ्याने त्याला तेल सोडा. हे पहा, कटलेट छान सेट झालेले आहेत. खालून तळल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. सगळे कटलेट दोन्ही बाजूने मस्त क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे कटलेट तळून होत आहेत तोपर्यंत जर तुम्ही आपल्या मयुरीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज छोटीशी रिक्वेस्ट होती, सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. हे पहा, मस्त असे हे कुरकुरीत आणि गोल्डन तळून झालेले आहेत. तेलामधून व्यवस्थित निथळवून आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. तुम्हाला जर तेलकट आवडत नसेल तर हे कटलेट तुम्ही कमी तेलामध्ये शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे कटलेट तळून घेऊयात. मस्त रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.